नमस्कार मित्रांनो, तर आज आहे गुढीपाडवा. सगळ्यात पहिले वर्षाचा हा पहिला सण आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा देते. सगळ्यात महत्त्वाचं, चैत्र महिन्यातला हा पहिला दिवस असतो आणि तो पहिला दिवस आपण गुढीपाडवा म्हणून साजरा करत असतो. तर ह्या गुढीपाडव्यानिमित्त आज आम्ही मळ्यात आलेलो आहोत. तर ह्या पूजेची सुरुवात आपण इथे फुलांनी करूया. आता या झाडावरच बघा तीन प्रकारची जास्वंदीची फुले. हं, ही व्हाईट कलरचं आहे, त्याच्यानंतर बघा इथे रेड कलरचं जास्वंदीचं फुल सुद्धा आहे आणि अजून अजून तीन प्रकारचे बघा, हा पिंक कलरचं पण आहे. म्हणजे जवळजवळ एकाच जास्वंदीच्या झाडावरती ही तीन प्रकारची फुलं आहेत. आपण जे साडेतीन मुहूर्त आपण ऐकलं असेल की पंचांगामध्ये वगैरे सांगितलेले असतात, साडेतीन मुहूर्त आहे, त्या साडेतीन मुहूर्तापैकी एक हा गुढीपाडव्याचा सण असतो की जो खूप शुभ आपण मानत असतो. सगळ्यात महत्वाचं, खूप साऱ्या वस्तू आपण नवीन नवीन वस्तू पण खरेदी करत असतो. खरं तर हे फुलं जे असतात ते झाडावरतीच छान दिसतात, पण आपण थोडे मोजकेच फुलं देवाच्या पूजेसाठी घेणार आहोत. खूप छान छान फुलं आहेत. इकडं पण अजून मस्त मोगऱ्याचे पण फुलं आहेत बघा. मागच्या वेळेस तुम्हाला दाखवलं होतं हे. इतकी छान आणि खूप सुंदर वास येतो याचा. ज्यावेळेस संध्याकाळच्या वेळेस इथे मस्त चोपाळ्यावरती आपण बसतो ना, त्यावेळेस इतका सुंदर वास येतो इथे, इथून उठण्याची सुद्धा इच्छा होत नाही. असे सुंदर असे छान छान फुलं आहेत बघा मोगऱ्याचे. त्याच्यानंतर आपण सगळेजण कुठल्याही सणाला जी आहे ती छानपैकी रांगोळी काढत असतो. सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल गुढीपाडव्याला की जे श्रीराम आहे ते चौदा वर्ष काय केले होते, वनवासात गेले होते आणि चौदा वर्षांचा वनवास झाल्यानंतर ते अयोध्येला परत आले. त्यावेळेस सगळ्यांनी रांगोळ्या, म्हणजे सगळे जे लोक आहेत ते सगळ्यांनी रांगोळ्या वगैरे काढून गुढ्या उभारून त्यांचं स्वागत केलं होतं. म्हणून गुढीपाडवा हा जो सण आहे तो खूप आपण इथे आनंदाने साजरा करत असतो. हं सगळे जे अयोध्यावासी आहेत त्या अयोध्येवासियांना खूप जास्त आनंद झाला होता. जो लंकेचा राजा आहे रावण, या रावणाचा वध त्यांनी केला, राक्षसांचा वध केला आणि पुन्हा जे आहे खूप छान रामराज्य आलं होतं. म्हणून हा गुढी जो गुढीपाडवा जो सण आहे तो आपण अतिशय आनंदाने साजरा करत असतो. सगळीकडे रांगोळ्या काढत असतात. आता आपल्याला गुढीची पूजा करायची आहे. सगळ्यात महत्त्वाचं जी गुढीपाडवा आहे याच्यामध्ये याच्या मागे एक चांगली छान स्टोरी पण आहे. तुम्ही ती स्टोरी ऐकली असेल, पण त्या राजाला इंद्राने एक काठी दिली होती बघा. या गुढीला आपण काय करत असतो, ही वेळूची काठी लावत असतो. त्या राजाने राजाला इंद्राने इंद्रदेवाने प्रसन्न होऊन एक काठी दिली होती आणि मग ह्या काठीला त्या तो जो राजा आहे त्याने त्या काठीला सजवलं, त्याला साडी बांधली त्याची, त्याला हार बांधले आणि खूप छान पूजा केली आणि त्याचं साम्राज्य इतकं भरभराटीला आलं. सगळ्यात महत्त्वाचं, मग त्याचं पाहून इतर राजांनी सुद्धा काय केलं, अशी गुढी जी आहे ती उभारली आणि पूजा केली आणि अगदी छान साम्राज्य त्यांचं पण उदयाला आलं. त्याच्यामुळे सुद्धा ही एक जी कथा आहे त्याच्यानुसार हा गुढीपाडवा आपण इथे साजरा करत असतो. आता आपण माऊल्यांना नैवेद्य घेऊन चाललेलो आहोत. आता नैवेद्यासाठी छानपैकी ताट तयार केलेलं आहे, खूप छान छान फुलं आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं बघा पुरणाचा नैवेद्य छानपैकी तयार केलेला आहे. आता आपण तो माऊल्यांकडे घेऊन जाऊया. दर्शनाला माझ्यासोबत. तर ह्या आमच्या माऊल्या आहेत. कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात आपण ह्या माऊल्यांच्या बांधावरती काय असतात, सात माऊल्या असतात की जे सगळ्यांच्या शेताचं किंवा सगळ्या गोष्टीचं संरक्षण करण्याचं काम करत असतात, जे खूप जागृत असतं. अशा ह्या सात माऊल्यांना कुठल्याही सणानिमित्त आपण काय करत असतो, सगळ्यात पहिले नैवेद्य दाखवत असतो. सर्वांचं रक्षण करणारे ह्या आपल्या माऊल्या आहेत.
हे आपल्या मावल्या ज्या असतात त्या आपल्या प्रत्येकाच्या बांधावरती आपल्या बघायला मिळतील.
श्रद्धास्थान आहे.
आपल्याला जो शेतकरी वर्ग आहे, तुम्हाला शेतकरी वर्गामध्ये अशा प्रकारे शेताच्या कुठेतरी बांधावरती आपल्याला बघायला मिळतील. आता जर शेजारी जर बघितलं तुम्ही, शेताच्याच अगदी बांधावरतीच या माऊली इथं आपण बसवलेले आहेत. आणि या माऊली आपण वैयक्तिक नाही तर आपल्या पूर्ण इथे हे जे मळेकरी सर्व मिळून आपण हे बांधत असतो आणि सर्व एकत्रित येऊन इथं आपण पूजा करत असतो. आणि इथं जर बघितलं तुम्ही तर भरपूर सारे निवद तुम्हाला बघायला मिळतील. आपण इथं आपण या माऊल्यांना आपण द्राक्ष वाहूया. आणि विशेष म्हणजे इथं कोणीच नसताना सुद्धा एवढे निवद शिल्लक आहे अजून. त्याचं कारण असं का दरवर्षी इथले जे आसपासचे आपले मळ्यातले जे कुत्रे असतात ते येऊन खाऊन जात असतात, परंतु कुत्रे झालेले नाही. त्याचं कारण असं का तुम्हाला मी दाखवल्याप्रमाणे मागच्या व्हिडिओमध्ये का इथे बिबट्याचं प्रमाण खूप वाढलंय, त्याच्यामुळे जे कुत्रे आहे मळ्यातले जवळपास सर्वच कुत्रे इथं संपवलेले आहेत. त्याच्यामुळे हे जे निवद आहे ते असेच आपल्याला पडून बा दिसत आहे दरवर्षी. कारण की आपण इथं जर निवड ठेवले तर आपले कुत्रे वाटच पाहत असतात का निवद सोडून कधी आपण जाऊ आणि आपल्याला कधी खायला मिळतील, परंतु आता परिस्थिती राहिलेली नाही.
हा, हे जे नैवेद्य हा हा की हा कधी हे खायला हम्म
बिबट्यांनी सर्व आपलं स्वातंत्र्य संपवून टाकण्याचं काम चाललेलं आहे आणि त्याच्यामुळे अशी निवड आपल्याला इथे बघायला मिळत आहे.
सगळ्या जे संपवून टाकलेले आहे. बरं महाराज पूजा
बऱ्याचदा पूजा केल्यानंतर त्यानंतर तळी भरल्यानंतर असे नारळाचे पाच तुकडे करत असतो आणि ते पाच दिशांना फेकत असतो. परंतु हे पाच दिशांना का फेकतो याचं कारण मला अजूनपर्यंत समजलं नाही. कोणाला माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा.
चला, पूजा झालेली आहे, परत जाऊया घरी.